हेलो गाइस, मैं मोहम्मद शामी। मैं आ रहा हूं इक्कीस जनवरी शाम को थाने के डडोजी कोंडादेव स्टेडियम में, जहां पर Najeeb Mulla Trophy का आयोजन किया जा रहा है, वो भी फ्लड लाइट्स में। तो आप भी अपनी टीम को सपोर्ट कीजिए और मेरी तरफ से सभी प्लेयर्स को ऑल the best.
मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण Najeeb Mulla Trophy या टुर्नामेंटमध्ये ओपनचे कुठले नऊ संघ खेळणार आहेत ती व्हिडिओ आपण बघितले आणि त्यांचे संघ बघितले. परंतु आज मित्रांनो आपण नवीन तीन संघांचे स्कॉड लिस्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, ते कुठले संघ आहेत ते आज आपण पाहणार आहोत. पहिला संघ आहे उमर इलेवन आणि दुसरा संघ आहे प्रतीक इलेवन डिंगडाँग, तिसरा संघ आहे सिल्वर स्टार भिवंडी. तर मित्रांनो, या तिन्ही टीमचे आपण स्कॉड लिस्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी आपण चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, पहिला संघ आहे सिल्वर स्टार भिवंडी. तर याचे कर्णधार असणार आहेत भावेश पवार, बिलाल शेख, विवेक शेलार, विनीत माली, पवन केने, प्रितेश पाटील, आर्यन भोईर, योगेश भालेकर, श्याम चौधरी, करण पाटील, भावेश नाईक, वैभव माळी, प्रतीक पाटील असा स्क्वॉड आहे भिवंडीचा. आता बघू आपण मित्रांनो शिरसाट स्पोर्ट्स म्हणजेच उमर इलेवनचा संघ. रवी अहिरे कर्णधार असणार आहेत, मुन्ना शेख, उमर खान, शुभम मोरे, दिनू कांबळे, धनंजय भिंताडे, अमोल डुबे, अशरफ खान, कृष्णा पवार, किरण खोबरे, नाझीर शेख, अभिजित दुधे, नवनाथ हाडावळे, सुनील खारडे आणि पप्पू तोडकर. तर मित्रांनो, असा स्क्वॉड आहे शिरसाट स्पोर्ट्स. आता पाहू मित्रांनो आपण इराक वॉरियर्स म्हणजेच प्रतीक इलेवन डिंगडॉंगचा संघ. तर या संघाचे कर्णधार असणार आहेत योगेश पेनकर, एजाज कुरेशी, कृष्णा सातपुते, रजत मुंडे, जिम्मी दरबार, दिनू कांबळे, आकाश तारेकर, नितीन माटुंगे, राजेश सोरते, विजय पावले, मयूर वाघमारे, अभि पटेल, अंकित कळकी, प्रसन्न पाटील, दर्शन बांदेकर. तर मित्रांनो, अठरा तारखेला ही टुर्नामेंट सुरू होत आहे. अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.